आमची पिढी काय झाली आहे तुम्हाला माहिती आहे? मधल्या कोरोनाच्या दोन तीन वर्षाच्या कालखंडामध्ये प्रत्यक्ष शिक्षण पद्धतीला थोडासा अटकाव झाला. ऑनलाईन शिक्षण पद्धती आम्ही स्वीकारली आणि आम्हीच आमच्या मुलांच्या हातात मोबाईल्स दिले. आता ती पिढी मोबाईलच्या इतकी अधीन झाली आहे की ती स्वतःची स्मरणशक्तीच वापरत नाही, स्वतःची कुशल क्षमता वापरत नाही, स्वतःच्या कौशल्यांना ती वापरत नाही. आता फक्त ती मोबाईलच वापरत असते आणि मोबाईल आपल्या मुलांना वापरत असतो. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. दोन हजार ऐंशी साली जर एखादी बॉडी पोस्टमार्टमसाठी आणली, पोस्टमार्टम करणारा डॉक्टर झटकन सांगेल ही बॉडी दोन हजार बावीसची आहे. कुणी तर विचारेल तुम्ही कसं काय ओळखलं? नाही म्हणे, त्याच्या शरीराच्या इतर अवयवांपेक्षा त्याच्या अंगठ्याचा आणि ह्या बोटाचा विकास जास्त झालाय. म्हणे का? नाही, या बोटानं तो कीपॅड दाबत होता आणि या बोटानं तो फक्त स्क्रीन फिरवत होता, बाकीच्या अवयवांचा तो वापरच करत नव्हता. ज्याच्या या दोन बोटाचा विकास झालाय ते दोन हजार बावीसचा आहे. आमची पिढी फक्त या दोन बोटांचा, तुम्हाला माहिती आहे, आपल्यालाही शेपटी होती पण वापर केला नाही, निघून गेली. आम्ही याच दोन बोटांचा वापर करतोय. आम्ही आमच्या मेंदूचा वापर करत नाही, आम्ही आमच्या बुद्धीचा वापर करत नाही, आम्ही आमच्या कल्पना क्षमतेचा वापर करत नाही, आम्ही आमच्या स्मरणशक्तीचा वापर करत नाही. ज्या गोष्टीचा वापर होत नाही ती गोष्ट नंतर नंतर आपोआप गळून पडते. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आता जर या सगळ्यांचा वापर केला नाही तर उद्या मोबाईल तुमच्यापेक्षा संवेदनशील आणि जिवंत असेल, पण तुम्ही मात्र फक्त प्रेतांसारखे फिरत दिसलेले दिसाल, बाकी तुमच्यात काही नसेल.